हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रथम क्षमा मागते कारण हा व्हिडिओ थोडा लेट टाकते, कारण हा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनचा. लक्ष्मीपूजन दिवशी मी माझ्या अंगणामध्ये ही छानशी अशी रांगोळी काढून घेतली होती आणि ही रांगोळी फक्त अर्धा तासामध्ये काढली होती. तर ही रांगोळी मी काढली कशी अर्धा तासामध्ये, कारण ही रांगोळी तर इतकी मोठी आहे आणि बघायलाही सुंदर. तर प्रथम झारीच्या साह्याने किंवा आपल्या चाळणीच्या साह्याने येल्लो आणि केशरी रंग अंथरून घेतला फरशीवरती आणि एक लाईन येण्यासाठी पट्टीचा वापर केला होता. पट्टीच्या साह्यानं आखून घेऊन त्यावरती असा छानसा रंग पसरून घेतला आणि त्यावरती जो आपला टिफिनचा डब्बा असतो त्याचे टोपण फक्त वर खाली वर खाली असे आखून घेतले, जेणेकरून माझे गोल समान येतील आणि दिसायला रांगोळीही खूप आकर्षक दिसेल. कमी वेळामध्ये झटपट रांगोळी कशी काढावी यासारख्या ट्रिक या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तर अशी वर खाली वर खाली डब्याचे झाकण आखून घेतल्यानंतर फक्त डॉट डॉट देऊन घेतले आणि छानसं आकार देऊन घेतला आणि मधी जी जागा राहते त्यामध्ये साच्याच्या साहाय्यानं रांगोळी उमटवून घेतली, तेही शुभचिन्ह आहेत आणि त्यावरती पणत्या ठेवून घेतल्या. रांगोळी एकदम आकर्षक दिसत होती. हा आधीच्याच दिवशी मोर काढला होता आणि तोही खूप रेखीव असल्यामुळे मला पुसून टाकावासा वाटला नाही. रांगोळी खूप छान होती. उंबरठ्याला हळदीचे लेपन केले, कारण हळदीचे लेपन लक्ष्मीला प्रिय आहे. आणि त्यानंतर दोन्ही बाजूला केळीचे खांब लावले, कारण जिथे केळ असते तिथे माता लक्ष्मी वास्तव्य करत असते. जुनी म्हणही आहे, आगे केळ पीछे बेल, देखो लक्ष्मी का खेळ. म्हणजे ज्या घरामध्ये केळीचे झाड किंवा केळी लावली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास्तव्य करते. सत्यनारायणच्या पूजेसाठीही आपण केळीचा वापर करतो. ज्या घरामध्ये विष्णूच्या प्रिय गोष्टी असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीच्याही प्रिय गोष्टी म्हणजेच माता लक्ष्मीलाही प्रवेश करायला खूप आवडतो. त्यानंतर बरोबर दरवाजाच्या समोर फुलांच्या साह्याने असं तबक सजवून ठेवलं होतं आणि प्लॅस्टिकचेच फूल तबकामध्ये टाकून तबकाला अतिशय रेखीवपणे असं सजवून छानसा लुक दिला होता. घराच्या पलीकडच्या साईडला म्हणजेच पलीकडच्या भिंतीला 3 कलरमध्ये छान रांगोळी काढून घेतली होती आणि हीही रांगोळी डब्याच्या टोपणाने ठसे उठवूनच बनवली होती. त्यानंतर लक्ष्मीपूजन करून घेतलं, कारण लक्ष्मीपूजन दिवशी खूप कमी वेळ होता आणि आपल्याला झटपट पूजाही आवरायची होती, म्हणून छानसं थोडंसं डेकोरेशन करून घेतले आहे. कमळाची फुले आणि एका डिशमध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून त्यामध्ये पाणी ओतलं आहे आणि मधी समई म्हणजे छोट्या पणत्या लावलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याजवळील धन संपूर्ण मी एका ताटलीमध्ये पुजून ठेवले आहे आणि ज्यामध्ये धन पुजून ठेवले आहे त्यामध्ये माता लक्ष्मीला आणि श्रीयंत्राला कुंकुमार्चन करून माता लक्ष्मीच्या पूर्ण सेवा करून ठेवून दिले आहे. कारण माता लक्ष्मीची सेवा या दिवशी करावी. माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असल्याकारणाने. त्यानंतर माता लक्ष्मीला आवडते बत्तासे आणि मुरमुऱ्याचाही प्रसाद मी माता लक्ष्मीसाठी ठेवलेला आहे. गणपतीची पूजेशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण असते, म्हणून गणपतीचीही स्थापना करून घेतली आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद कायमच माझ्यावरती आहे आणि तो अखंड माझ्यावरती राहू दे म्हणून स्वामींनाही मी पूजा करून घेतली होती. त्यानंतर कप धूप लावून मंगल कलश मांडला होता. धन आणि गुळाचा नैवेद्यही दाखवला होता. विष्णूचेच एक रूप असणारे कासव आपल्या देवघरामध्येही नेहमीच असतं, त्याचीही पूजा अशी छानशी मांडून घेतली होती. आणि विष्णूंचेच एक रूप म्हणजे बालाजी, तर बालाजींचाही फोटो माझ्या घरी आहे. तो छानसाही मी पुसून स्वच्छ करून त्यांनाही हार घालून छानशी सजावट करून घेतली होती. जी समोर गाडगी किंवा मटकी दिसत आहे ती छानशी अशी उतरंड मी धान्याने सजवून घेतली होती. कारण शेतकऱ्याचं खरी संपत्ती, खरी दौलत, खरी लक्ष्मी ही धान्यच असते. शेतातून पिकणारे धान्य हेच आपली खरी लक्ष्मी असते. म्हणून गावाकडून जे धान्य आलं होतं ते संपूर्ण धान्य मी असं मडक्यामध्ये सजवून ठेवलं होतं. त्यानंतर आमच्या फ्लोअरला असे छानसे असे प्रत्येकानं रांगोळी काढली होती. आमच्या शेजारच्या ताईंनी अशी छान फुलांची रांगोळी काढून ही सजावट केली होती. तर एका ताईंनी माता लक्ष्मीची अगदी हुबेहूब अशी प्रतिकृतीही साकारली होती. प्रत्येकाची कलाकृती वेगळी असल्याकारणाने आणि बघायलाही छान वाटतं. अख्खा फ्लोअर आमचा खूप रेखीव दिसत होता, कारण रांगोळीने आणि दिव्यांनी उजळून निघाला होता. खरं तर सगळ्यात मोठा सण दिवाळीचा आणि आनंदालाही तोटा नसतो, कारण दिवाळी हा सण सर्व घरामध्ये किंवा सर्व ठिकाणी मोठ्याने साजरा केला जातो. आपलं घर अंगण अगदी सुशोभित करून प्रत्येकजण आपला आनंद व्यक्त करत असतं. कोणी नवीन कपडे घेत असतं, कोणी कोणाच्या घरी पै पाहुणेही येत. तर आजचा हा व्हिडिओ, आजची ही रांगोळी आणि लक्ष्मीपूजन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या रांगोळीची जी मी तुम्हाला आयडिया सांगितली तीही आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.